त्यांना उपस्थित सर्व समाज बांधव सुरुवातीला ज्यांनी प्रस्तावित केले ते घोडे सर उच्च शिक्षित आहेत ग्रॅज्युएट झालेले आहेत त्यानंतर दत्ता भाऊ एम एस डब्ल्यू त्याच्यानंतर बोललेले राजू घोडे ग्रॅज्युएट आहेत ललित जोशी ऍडव्होकेट आहेत केदारी साहेब एमबीबीएस आहेत मी स्वतः एम एस डब्ल्यू ए सांगायचं कारण हे कारण काल काल कार देवराम लांडे मुलाखत ऐकली ते प्रत्येकाची लायकी काढत असतात आणि त्यामुळं आम्ही जे बोलते हे सगळे उच्च शिक्षित आहोत आम्हाला समाजामध्ये काय चाललंय त्याचं भान आहे आणि अशा प्रकारची दडपशाही जर जुन्नर तालुक्यात होणार असेल तर त्याला इथून पुढं कोणी घालणार नाही या निषेध मोर्चाच्या निमित्ताने मी आश्वस्त करतो आतापर्यंत आम्ही राजकीय टीका करायचं टाळलं का तर भागातलं राजकारण चालतंय चालू द्या दुर्लक्ष काही काही गोष्टीकडे दुर्लक्ष केलं दोन हजार सालापासून आम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये राजकीय गोष्टीमध्ये आहोत अगदी देवराव लांडे ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य पहिल्यांदा झाले त्या इलेक्शन मध्ये त्यावेळेस आम्ही काही गोष्टींकडे कान डोळा करत होतो की जाऊ द्या भागातलं राजकारण चाललंय चालू द्या तशा पद्धतीने चालते पण काल त्याची परिसी संजय साबळे नावाच्या उच्च शिक्षित तरुणावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि काय काय भाषा एक लाख रुपये मागितली अरे संजय साबळेला किती जण ओळखतात आम्ही बघितले आंदोलनामध्ये वेगवेगळ्या आंदोलनामध्ये त्याची भाषणं बघा तरुणांसाठी त्यांनी केलेलं योगदान बघा अरे तुमच्या एक लाख रुपयांना तो विचारतो काय त्याला अनेक नोकऱ्यांची संधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे तो तुमच्याकडे एक लाख रुपये मागेल अरे लाखो रुपयाची डील करणार आहे तुम्ही वेगवेगळ्या इलेक्शन मध्ये पाकिटे घेणार आहे तुम्ही आमच्या सारख्या आंदोलनामध्ये असलेल्या सहभागी असलेल्या तरुणांवरती सांगता एक लाख रुपयाची पाकिटं घेतली अरे तुझी दोन हजार पासूनची जर पाकिटं मोजली ना तर ही पाच कोटी रुपयाची संपत्ती कुठून उभे राहिले ते करणार नाही कशाला बोलायला होता आणि दुसरी गोष्ट काय बोलला त्याचे नक्षलवाद्याशी संबंध अरे तुला नक्षलवाद कळतो का कम्युनिस्ट पक्ष काय आहे नक्षलवाद काय आहे ते, ते समजायला डोकं लागतं त्याला अभ्यास लागतो आणि तू त्याला म्हणतो नक्षलवाद्यांशी संबंध नक्षलवादी तुला कधी कळलेच नाही तुला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षही कधी कळला नाही परंतु काहीतरी लांछण लावायचं एखाद्यावरती आरोप करायचा जेणेकरून त्या गुन्ह्याचं गांभीर्य वाढेल आणि म्हणून त्याच्यावरती त्याचं आयुष्य करून टाकायचे अशा प्रकारचं जर तुझं जर इथून पुढचं जर वागणं असेल तर मी तुम्हाला पुढे मी सांगतोय मी आतापर्यंत कधी देवराम लांड्यांवरती सार्वजनिक स्वरूपात कधी टीका केली नव्हती मी पुढे किरण लोकरे तुमच्या विरोधात या पुढे मैदानात उतरल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचे आश्वासन देतो आणि राजू गोडेंनी जे आवाहन केले की के तुम्हाला जर प्रश्न तुम्ही पंचवीस वर्ष सार्वजनिक जीवनात आहात आमच्या मतांवर तुम्ही निवडून आलेल्या आहात त्यामुळे आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार मतदार म्हणून आम्हाला आहे तुम्ही कुठल्या याच्यावरती बोलताय त्यांनी प्रश्न सामाजिक माध्यमातून काय चुकीचा प्रश्न विचारलाय मतदानाच्या इलेक्शनच्या आधी तुम्ही लोकांकडे फिरलात पाचशे पाचशे रुपये गोळा केलेत आणि निवडणूक झाल्यानंतर दोनच महिन्यामध्ये तुम्ही लाखो रुपयाचा कार्यक्रम जुन्नर सारख्या ठिकाणी घेता आणि त्याच्यावर तरुणांनी प्रश्न विचारला त्यांच्यावर खोटेदार गुन्हे दाखल करता ही कुठला हा कुठला न्याय आहे त्याच्यामुळं हा खोटा तर आहेच आणि त्याच्यामुळं तुम्हाला जर सामाजिक भान असेल तुम्ही जर लोकांच्या पंचवीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला असाल त्याच्याबद्दल लोकांचे जर तुमच्यावर उपकार असतील असं जर मानत असाल तर तात्काळ संजय साबळेवरचा गुन्हा मागा घ्या अन्यथा ही लढाई पुढे चालू राहील आणि इथून पुढे जे काही राजकीय आहे ते आखाडा तो तुम्ही सगळेजण पाहात ठिकाणी या निमित्ताने व्यक्त करतो आणि संजय साबळेला सगळ्या जो गुन्हा दाखल दाखल झाला आहे त्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी थांबतो धन्यवाद